नमस्कार, आकाश मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आई वडील आणि पत्नीची हत्या, मुलालाही विष पाजण्याचा प्रयत्न, खळबळजनक घटना. महिला रस्ता ओलांडत होती, कोळसा नेणारा ट्रक भरधाव आला, ताबा सुटल्याने चिरडून महिलेचा मृत्यू. काय म्हणतात, चार दिवसातच पुष्पा टू ची क्रेज संपली. सोमवारच्या कमाईत पन्नास टक्के घट, फक्त इतकंच झालं कलेक्शन. जुन्या बस चालवण्याची सवय असलेल्या हाती पॉवर स्टेअरिंग, अंकुरला बेस्ट बस अपघातात चूक कुणाची? बांगलादेशची सीमा सील करून हिंदूंना भारतात येऊ दिलं जात नाहीये, संजय राऊतांचा केंद्र सरकारवर आरोप. अंबरनाथमध्ये खळबळ, मित्रासोबत पार्टी सुरू असताना अचानक अल्पवयीन मुलाच्या गुप्तांगावर वार, काय घडलं? या लाडक्या बहिणीचे पैसे होणार बंद, यंत्रणेकडून अर्ज पडताळणीस प्रारंभ. बाबा सिद्दीकींच्या हत्येपूर्वी अनमोल बिश्नोई कोणाशी बोलत होता? एफबी पोस्टमधून मोठा खुलासा. तांत्रिक बिघाडामुळे मुंबईतील अपघात घडला नाही, इलेक्ट्रिक बसबाबत तज्ज्ञांनी दिली महत्त्वाची माहिती. आंदोलन केलं तर आम्ही गप्प बसणार का? आदित्य ठाकरेंच्या मागणीवरून भडकले सीएम सिद्धरामय्या. मोठी बातमी, सीएम फडणवीसांच्या भेटीसाठी गौतम अदानी सागरवर, चर्चांना उधाण. जनतेला मोफत रेशनवर किती दिवस जगवणार? रोजगार निर्मितीवर काम करा, सुप्रीम कोर्टाने सरकारला झापलं. वारकरीही ईव्हीएम विरोधात थेट रस्त्यावर उतरणार, तारीखही ठरली. खुशखबर, मुख्यमंत्री होता देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवर, एक पॉईंट पाच लाख सरकारी नोकऱ्यांची केली घोषणा. व्याघ्र प्रकल्पात चारा आणण्यासाठी गेले तीन वाघांनी घेतला महिलेचा बळी, धक्कादायक घटना. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.